प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभर सुरू करण्यात आलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या आरोग्य अभियानाला सोळांकुर येथील ग्रामीण रुग्णालयात महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान साजरा होणाऱ्या सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं हे अभियान राबवलं जात आहे. या उपक्रमाचे आयोजन आरोग्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून करण्यात आलं आहे. यावेळी प्रमुख पाहुण्या विजयालक्ष्मी प्रकाश आबिटकर यांनी महिलांना आरोग्याबाबत जागृत राहण्याचं आवाहन केलं. तर महिलांनी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष न करता वेळोवेळी तपासण्या करून घ्याव्यात, आरोग्य हीच खरी संपत्ती असल्याचे सांगितले. तसेच ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्योती कोले यांनी गेल्या काही वर्षात रुग्णालयात झालेल्या सकारात्मक बदलाचा आढावा घेतला. या आरोग्य शिबिरात महिलांसाठी विविध आरोग्य तपासण्या, पोषण मार्गदर्शन, मानसिक आरोग्यविषयक सत्रे आणि जनजागृतीपर उपक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी doctor Sangeeta Nimbalkar, doctor Prashant Lad, doctor Sachin Phirke, doctor Ajit Shinde, doctor Vaibhav Patil, doctor Rekha Lohar, Vinayak Lohar, doctor Pratap Naik, रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.